नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. आणि या बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं. नारायण राणे यांची आज JanAshirwadYatra आहे आणि त्यानिमित्तानं भाजपची पोस्टर्स ठिकठिकाणी मुंबईमध्ये लावण्यात आली आहेत. त्याला मात्र शिवसेनेनं कारवाईनं उत्तर दिलंय. मुंबईच्या माहीम भागात ही पोस्टर्स काढायला सुरुवात करण्यात आली आहे महानगरपालिकेच्या वतीनं. त्यामुळे मुंबई महानगरपालिका आणि पोलीस ही कारवाई सध्या करतायत. त्यामुळे कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये वादावादी सुरू आहे. मुंबईच्या वेगवेगळ्या भागामध्ये ही पोस्टर्स लावण्यात आलेली आहेत. मुंबईच्या माहीम या भागामध्ये लावलेली पोस्टर्स मात्र महानगरपालिकेच्या वतीनं काढली जात आहेत. भाजपच्या वतीनं ही पोस्टर्स लावली गेलेली होती. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली आज JanAshirwadYatra मुंबईमध्ये आहे. थोड्याच वेळात या यात्रेला सुरुवात देखील होईल. मात्र त्या पार्श्वभूमीवर मुंबई जे काही पोस्टर किंवा बॅनरबाजी केलेली आहे त्यावरती मात्र महानगरपालिकेकडून कारवाई सुरू झाली आहे. मुंबईत ठिकठिकाणी लावलेले बॅनर्स हे महानगरपालिकेकडून काढून टाकले जात आहेत. एकीकडे माहीम आणि शिवाजी पार्कातली दृश्य, शिवाजी पार्कच्या शिवतीर्थावरती नारायण राणे हे तिथे सुद्धा येणार आहेत. त्या दृष्टीनं या आसपासच्या भागामध्ये जी काही पोस्टर्स लावली गेली आहेत ती मात्र मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं काढून टाकली जात आहेत. ही दृश्य, ही पोस्टर्स काढून एका ट्रकमध्ये ठेवली जात आहेत. महानगरपालिका कारवाई करते. भाजपचे कार्यकर्ते आणि महानगरपालिकेचे कर्मचारी आणि पोलीस यांच्यामध्ये त्यावरून वादावादी सुद्धा झाली. भाजपच्या कार्यकर्त्यांनी लगेचच आक्षेप घेतला ही पोस्टर्स काढायला सुरुवात केल्यानंतर. त्यामुळे पोलीस आणि त्यांच्यामध्ये थोडी वादावादी झाली. मुंबईतल्या माहीम आणि आसपास दादरच्या शिवाजी पार्क या भागामध्ये नारायण राणेंच्या जनआशीर्वाद यात्रेची जी काही पोस्टर्स लावण्यात आली ती मात्र मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं काढून टाकली जात आहेत. त्यामुळे तो देखील एक वाद. आणि दुसरीकडे शिवसेनेचं म्हणणं आहे की आम्ही शिवतीर्थावरती नारायण राणेंना येऊ देणार नाही, हा एक वेगळा वाद आहे. त्यामुळे या जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात होण्यापूर्वीच या पोस्टरवरून वाद सुरू झालाय. मुंबईतल्या दादरच्या शिवाजी पार्क किंवा आसपास जिथे जिथे ही पोस्टर्स लावण्यात आली आणि जी महानगरपालिकेनं काढून टाकली या सगळ्याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
मुंबईमध्ये नारायण राणे यांची जनादेश यात्रा सुरू होण्यापूर्वीच अनेक ठिकाणी बॅनर्स लावण्यात आले, परंतु पालिकेकडनं हे बॅनर्स हटवण्याचं काम आता सुरू झाले आहे. पालिकेच्या या सदस्यांसोबत पोलीस सुद्धा आहेत की जे हे सर्व बॅनर्स काढतायत. आपण बघताय समोर जन आशीर्वाद यात्रेला शुभेच्छा देण्यासाठीचे हे बॅनर होते आणि त्याच्यावरती पालिकेकडनं थेट कारवाई करण्यात येते. हे बॅनर्स काढण्यात आलेले आहेत आणि साधारणपणे माहीमपासून शिवाजी पार्क परिसरामध्ये असणाऱ्या अनेक बॅनर्सवरती अशाच पद्धतीने ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांच्यासोबत पोलीस सुद्धा आहेत जे हे बॅनर्स हटवतायत. इकडे सर्व बॅनर्स या गाडीमध्ये टाकण्यात येत आहेत आणि अशाच पद्धतीने कारवाई करत थेट शिवाजी पार्क पर्यंत हे पथक पालिकेचं पोहोचणार आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने बॅनर्स लावण्यात आलेले आहेत अनधिकृतपणे, ते सर्व बॅनर्स हटवण्याचं काम पालिकेच्या या टीमकडनं करण्यात येत आहे. त्यामुळं एकीकडे शिवसेना, भाजप आणि नारायण राणे यांच्यातील टोकाचा राजकीय विरोध हा स्पष्ट होतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश सह सुस्मिता भदाणे पाटील, News eighteen Lokmat, Mumbai.
त्यामुळे JanAshirwadYatra सुरू होण्यापूर्वीच बॅनरवरून वाद, भाजपचे कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये त्यावरून वादावादी झाली सकाळीच, कारण JanAshirwadYatra साधारण दहाच्या आसपास सुरू होईल. त्याआधी नारायण राणे शिवतीर्थावरती सुद्धा येणार आहेत. एक प्रकारे शिवसैनिकांनी इशारा दिलाय की नारायण राणेंना शिवतीर्थावरती येऊ देणार नाही. आता जन आशीर्वाद यात्रेची जी काही बॅनर्स किंवा पोस्टर्स लावण्यात आलेली आहेत मुंबई आणि आसपासच्या या दादरच्या भागामध्ये, ती महानगरपालिकेच्या वतीनं पोस्टर्स काढून टाकली जात आहेत. तर माहीम भागात सुद्धा ही पोस्टर्स हटवली जात आहेत. ही पोस्टर्स हटवण्यावरून सेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वादावादी झाली. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
मुंबईमध्ये Narayanrane यांची जनादेश यात्रा सुरू होण्यापूर्वीच अनेक ठिकाणी बॅनर्स लावण्यात आले, परंतु पालिकेकडनं हे बॅनर्स हटवण्याचं काम आता सुरू झाले आहे.
ही निमित्तानं जे काही पोस्टर्स लावण्यात आलेले होते ते काढले जात आहेत. भाजपचे काही कार्यकर्ते म्हणावे लागतील आपल्याला, जे पोलिसांबरोबर वादावादी करताना दिसत आहेत. नारायण राणेंचं मुंबईत पहिल्यांदा स्वागत करण्याच्या उद्देशानं भाजपच्या वतीनं हे अशा पद्धतीचे सगळे पोस्टर्स लावण्यात आलेले आहे, ज्याला हे जे कार्यकर्ते आहेत ते पोलिसांबरोबर वाद घालताना दिसत आहेत. काय म्हणणं आहे तुमचं? पोस्टर्स जे आहेत ते काढले जात आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
ते आता हे जी नॉर्थचे ऑफिसर आलेले आहे इकडे, ते बोलतात की तुम्हाला परमिशन नाही आहे. माहीम जी लो नो जी नॉर्थला आम्ही बॅनरसाठी परमिशन देत नाही आणि दुसऱ्या कार्यक्रम असतात एवढं चिकार बॅनर लागतात तर त्यांना लोकांना परमिशन असतं. NarayanRane साहेब आमचे येत आहे, आमचे वरिष्ठ नेता इकडे येत आहेत, पण या लोकांना हे जमत नाही. म्हणजे हे काय लोकां दुसऱ्या लोकांसाठी बरोबर आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांसाठी काही नाही आहे.
जाणीवपूर्वक केलं जात आहे असं तुम्हाला वाटतंय?
हो हो हंड्रेड पर्सेंट आहे. सकाळी ते बोलतात आम्ही सात वाजेपासून बॅनर काढतात आहे. ही कुठली त्यांची ड्युटी आहे? दररोज ते दहा वाजता ड्युटीवर येतात आणि आजच्या दिवशी ते लोक सात वाजता स्पेशल ड्युटी आहे, ते असं त्यांचं म्हणणं आहे. आज आमची स्पेशल ड्युटी आहे, सात वाजता आम्ही बॅनर काढायला आलो.
मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे, तुमचा थेट आरोप आहे की शिवसेना हे करते?
मी असं कोणावर आवर आरोप लावत नाही आहे. हे काम करतात ते बोला, आम्ही आमचं काम करत आहे. आमचे वरिष्ठ आम्हाला सांगतात, आम्ही करतो आहे. पण त्यांच्या वरिष्ठाला समजलं पाहिजे की राणे साहेब दहा वाजता माहीमला येणार आहे, तर त्यासाठी दोन तासासाठी तुम्ही बॅनर काढतात म्हणजे हे काय?
इतर पक्षांचे बॅनर चालतात.
हो, त्यांना सर्व पक्ष बॅनर चालतात. काँग्रेस, दुसरे कुठली पण पक्ष असू द्या, कुठले पण असू द्या, त्यांना सर्व चालतं. फक्त बीजेपी आणि नारायण राणे साहेबांची यांचे जमत नाही.
नक्की आपण पाहतोय की कार्यकर्त्यांचा थेट आरोप आहे की नारायण राणे येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठीचे बॅनर्स लावलेत, म्हणून जी नॉर्थ ऑफिसच्या वतीनं अशा पद्धतीची कारवाई केली जाते. यापूर्वी असे शेकडो बॅनर या ठिकाणी लागतात, त्यावेळेला कुठलीही कारवाई केली जात नाही. आता मात्र अवघ्या दोन चार तासासाठी हे बॅनर इथं लागणार आहे, तरी सुद्धा हे बॅनर काढण्याची कारवाई मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटचा, प्रणाली कापसे, News eighteen Lokmat, Mumbai.